नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, जे इमानदार लोकांसाठी गरिबांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर जे लोक वाईट पद्धतीने रेशन घेत होते त्यांच्यासाठी बॅड न्यूज आहे. ठीक आहे. सर्वप्रथम ज्यांनी सरकारी योजनाची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनेची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. ठीक आहे, म्हणून आता सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, मी ऑलरेडी काही सरकारी योजनेवर व्हिडिओ बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझं चॅनल ओपन करा आणि मी ते आधी आतापर्यंत जेवढे व्हिडिओ टाकलेले आहेत, जे जे बघितले असतील ते बघून घ्या. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनेसंदर्भात माहिती मिळेल. आणि महायुतीच्या सरकारवरती व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. ठीक आहे, आणि लाईक करा व्हिडिओला आणि कोपऱ्यात सबस्क्राईब बटन सबस्क्राईब करून घ्या आणि घंटे ऑन करा, जेणेकरून मी कधी लाईव्ह आलो काही महत्त्वाचा टाकला तुम्हाला माहिती पडेल. ठीक आहे. तर विषय असा आहे मित्रांनो, बरेचसे असे लोक आहेत की त्यांना गरज नाही रेशनची, तरीसुद्धा ते रेशन घेण्याचं काम या ठिकाणी करतात. काही जणांना सरकारी नोकरी आहे, आता ज्या व्यक्तीला सरकारी नोकरी आहे त्याला ऑलरेडी वेळेवर पगार होते, एक काम करो की नाही करो पगार भेटते त्याला, त्या व्यक्तीला, त्याला ही रिकामचोट धंदे करायची काय गरज आहे? गरिबांचं रेशन कशाला खाता? मला सांगा मित्रांनो. या ठिकाणी रेशनची पद्धत ही गरीब लोकांसाठी आहे मित्रांनो, परंतु बरेचसे लोक ऑलरेडी खूप श्रीमंत आहेत, ऑलरेडी त्यांच्याजवळ सरकारी नोकरी आहे, तरीसुद्धा या ठिकाणी गरीब लोकांचं रेशन खातात. माझा त्यांना विरोध नाही, माझा या गोष्टीला विरोध आहे. या ठिकाणी बरेचसे असे लोक आहेत की ते उपासमारानं उपाशी राहतात आणि बरेचसे लोक भारतात उपाशी मरतातसुद्धा मित्रांनो. आणि या ठिकाणी यांना गव्हर्नमेंट जॉब असूनसुद्धा हे रेशन घेतात, भिकारचोट साले. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी मला एक गोष्ट सांगायची आहे, गव्हर्नमेंट जॉब असल्यावर यांना काय गरज आहे सर अशा योजनेचा लाभ घ्यायची? आता तुम्ही मला म्हणा, गव्हर्नमेंट जॉब असली तर त्यांचं उत्पन्न ऑलरेडी जास्त असते आणि ज्यांचं उत्पन्न जास्त आहे अशा व्यक्तीला रेशन भेटतच नाही, त्याच्यामुळे नियमान बसतच नाही. मग भारत सेना असे कसे काय बोलू शकतात की बा सरकारी गव्हर्नमेंट जॉबवाले लाभ घेतात? तर बघा मित्रांनो, हे जे असतात गव्हर्नमेंट जॉबवाले सगळंच नाही आहे, फक्त याच्यात 1-2% लोकं मूर्ख आहेत, बाकीचे सर्व चांगले आहेत. ते काय करतात या ठिकाणी पैसे देऊन आणि चुकीच्या मार्गाने या ठिकाणी त्यांचं उत्पन्न कमी दाखवतात आणि पैसे देऊन या ठिकाणी रेशन कार्ड काढून घेतात आणि अशा प्रकारे भिकारचोट धंदे करायचं काम करतात. ठीक आहे मित्रांनो, या गरीब लोकांचा हाल बघून आणि गरीब लोकांचे या ठिकाणी असे हाल बघून मला एवढं वाईट वाटते मित्रांनो, असं वाटते या लोकांना शिवीगाळ करा, म्हणजे मूर्ख लोकांना खरंच शिवीगाळ करा असं वाटते मनाला. कारण अशी वाईट कामं कशाला करता तुम्ही? जर इकडे तांदूळ घेत असाल, एका गरीब व्यक्तीला तिकडे खायला मिळत नाही, ठीक आहे. म्हणजे याला जर मी देऊ राहिलो तर दुसऱ्याला काही कमी पडेल ना, याला एक्स्ट्रा मिळेल तर दुसऱ्याला काहीतरी कमी पडेल. जर याने जर घेतलं नाही तर दुसऱ्या व्यक्तीला फायदा होईल त्या गोष्टीचा. ठीक आहे मित्रांनो, तुमची अशी इच्छा आहे का की मी या मूर्ख लोकांना खरंच शिवीगाळ करायला पाहिजे? मला कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे. कारण खरं तर मित्रांनो, जे खरंच गरीब लोक आहेत त्यांनाच फक्त फायदा व्हायला पाहिजे. बाकीच्या लोकांनी विनाकारण या ठिकाणी त्यांचा हात धुण्याचा प्रयत्न करू नका, भिकारचोट साले. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे या मूर्ख लोकांना सरकारने या ठिकाणी धडा शिकवलेला आहे आणि सरकारने सर्वात जास्त या ठिकाणी या 2-3 महिन्यात जे यांचे जे आहेत रिकामचोट या भिकारचोटांचे जे रेशनचे कार्ड आहेत ते सरकारने बंद केलेले आहेत. ठीक आहे. म्हणून आता फक्त जे खरंच गरीब लोक आहेत आणि जे खरंच ज्यांना गरज आहे अशाच लोकांना रेशन कार्ड भेटणार आहे. आणि नवीन रेशन कार्ड आता असं निघणार आहे, ज्याप्रमाणे आपले ATM card असते त्याप्रमाणे निघणार आहे आणि तुम्हाला भेटणार आहे, जेणेकरून तुम्ही पॉकेटमध्ये ठेवू शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, आता ज्याप्रमाणे तुम्ही बँकेतून ATMमधून पैसे काढता त्याप्रमाणे रेशन तुम्हाला भेटणं बंद होऊन जाईल आणि सरळ तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. कारण सरकारला माहिती झालेलं आहे, एवढा खर्च केल्यापेक्षा सरळ तुमच्या खात्यामध्येच पैसे टाकून द्या. ठीक आहे. अजून सुरू नाही झालं ते टेक्निक, मग आता लवकर सुरू होणार आहे ते डिसेंबर जानेवारीपर्यंत. ठीक आहे. तर अशा प्रकारची माहिती होती. मूर्ख लोक आता रेशन काय घेणार नाही, काळजी करू नका. फक्त आपल्या गरीब लोकांसाठीच या ठिकाणी हे जे रेशनचं दुकान आहे याचा फायदा होईल. ठीक आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली मला सांगा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून तो त्या लोकांनासुद्धा माहिती झाली पाहिजे सरकारी योजनांसंदर्भात आणि सरकारी योजनेचा लाभ घेतला पाहिजे. ठीक आहे. म्हणून व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर आणि सर्व व्हॉट्सॲपवर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे. आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिव, जय भारत.